सध्या कोकणात भातशेतीचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे कोकणी माणूस शेतीच्या कामांमध्ये व्यस्त आहे. काही लोकप्रतिनिधी सुद्धा शेतीच्या कामात व्यस्त असलेले पाहायला मिळत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते आमदार श्री भास्करराव जाधव यांनी विधानसभेच्या अधिवेशनातून वेळ काढून आज कुटुंबांसमवेत त्यांच्या चिपळूण तालुक्यातील तुरंबव या मूळ गावी दरवर्षीप्रमाणे शेती केली. त्यांच्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या शेती केली जाते. त्यामुळे भास्कर जाधव यांनाही अगदी लहानपणापासून शेतीची आवड आहे. त्यामुळे राजकारणात असलो तरी शेती पाहिली पाहिजे, तिच्याकडे दुर्लक्ष नको, असे भास्कर जाधव सांगतात. सध्या शेतीचे आधुनिकीकरण होत आहे. त्यामुळे यापूर्वी नांगर धरणारे भास्कर जाधव सध्या अगदी ट्रॅक्टर चालवण्यापासून ते भाताचं आवण काढणे, भात लावणे अशा शेती कामांमध्ये व्यस्त आहेत. 1972च्या अन्नधान्य दुष्काळाचा दाखला देत ते शेतीचे महत्त्व सांगतात. हा दुष्काळ आम्ही अनुभवलेला आहे, सोसलेला आहे. आजतागायत आम्ही शेती सोडलेली नाही. सेंद्रिय शेती आम्ही करतो. त्यामुळे शेती सोडू नका, प्रत्येकाने शेती केली पाहिजे, असा सल्ला त्यांनी यावेळी युवा पिढीला दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, kokan Marathi 24 तास.
राजकारणापर्यंतचा तुमचा प्रवास आणि तुमची जास्त आवड आहे ती शेतीसाठी आहे, काय सांगाल?
राजकारण ही माझी जनतेची सेवा आहे आणि शेती हे माझं पोट आहे, माझ्या कुटुंबाचं पोट आहे. शेती जर आम्ही केली नाही, शेती जर आम्ही शेत पिकवलं नाही तर आम्ही जेवणार काय? आमचं कुटुंब जेवणार काय? आणि म्हणून राजकारण ही समाजसेवा आहे, जनतेची सेवा आहे. परंतु शेती हे माझं पोट आहे, माझं जेवण आहे. म्हणून राजकारण करता करता शेती देखील केली पाहिजे आणि ते कर्तव्य मी पार पाडतो. आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्या ठिकाणी संकरित जातीची बियाणं वापरून अधिकाधिक उत्पन्न कसं निघू शकतं हे मी तरुणांच्या समोर आदर्श आणि विचार ठेवण्याचा प्रयत्न करत असतो.
राजकारणातला आक्रमक चेहरा आज शेतामध्ये पाहायला मिळतोय. त्यावेळची भूमिका आणि आत्ताची शांत शेती करणं, काय सांगाल?
असं आहे की शेवटी तुम्हाला जी जी भूमिका वटवावी लागते, करावी लागते, ती ती भूमिका तुम्ही व्यवस्थितपणे उठवली पाहिजे. ज्या ठिकाणी सौम्यपणा, शांतपणा, नम्रपणा ठेवायचा असेल तिथे ठेवलाच पाहिजे. परंतु जिथे कुठे अन्याय होत असेल, जिथे कुठे चुकीची धोरणं राबवली जात असेल, कुठेतरी सरकारी पक्ष हा जाणीवपूर्वक विरोधकांना वेठीस धरत असेल, त्यांच्यावर कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय हेतुपायी सूड उगवत असेल, तिथे आक्रमक झालंच पाहिजे. आपल्या मतदारसंघातल्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांची विकासाची कामं जर व्हावी असं वाटत असेल तर तिथं आक्रमक व्हावंच लागतं आणि ते आक्रमक होण्याचं काम आपण करत असतो.
साहेब, आजच्या तरुणांना शेतीद्वारे काय संदेश द्याल?
की बाबानुरे सर्वांनीच जवळजवळ शेती सोडली. आता तर शेती काम करण्याकरता शेतमजूरच मिळत नाही. आणि म्हणून तुम्ही इथं बघित असाल, माझी मुलं, माझ्या भावांची मुलं, माझ्या बहिणींची मुलं, आमच्या लग्न करून गेलेल्या मुली किंवा नव्यानं आलेल्या सुना, ही सगळी मुलं बाळं नातवंड आम्ही शेतामध्ये आहोत. कारण सध्या सरकारी योजनेचा फायदा घेत असताना लोक आपल्या कर्तव्याला विसरलेत की काय. अल्पदरामध्ये किंवा मोफत धान्य मिळतं म्हणून लोक शेतामध्ये जात नाही, शेतमजूर मिळत नाही आणि किंवा लोकांचा शेतीबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन काहीतरी वेगळा असेल, केवळ धान्य मोफत मिळतं म्हणून जात नाही असं नाही. आणि म्हणून शेतामध्ये लोक जात नसतील तर त्या लोकांनी शेतामध्ये गेलं पाहिजे. न पेक्षा सरकारनं आता शेती ही त्या ठिकाणी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत तिला कुठेतरी कनेक्ट करून शेतमजूर मिळवून देण्याचं काम हे सरकारने करायला हवं.
खरं तर कोकणातला शेतकरी हा शेती व्यवसायावरती अवलंबून पूर्वी होता, आता तसं म्हणता येणार नाही, कारण शेती ही कमी प्रमाणात बघायला मिळते. मात्र काही ठिकाणी विनाशकारी प्रकल्प येत चाललेले आहेत, शेती कमी होत चाललेली आहे, काय सांगाल?
विनाशकारी प्रकल्पामुळं शेती कमी होते ही वस्तुस्थिती खरीच आहे, परंतु शेती करणारा वर्ग जो आहे तो कमी झाल्यामुळं जी संपूर्ण रानश्वापदं असतात, जंगली जनावरं वगैरे जे असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान करतात. चौबाजूला शेती होती त्यावेळेला नुकसानाचं प्रमाण कमी होतं, पण ठराविक ठिकाणी जर शेती दिसली तर शेवटी हे संपूर्ण जे जंगली प्राणी असतात ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात आणि म्हणून लोकांनी जास्तीत जास्त शेती केली पाहिजे.
धन्यवाद.